सकाळी साडेदहाच्या सुमारास जेव्हा काही लोक तलावाच्या ठिकाणी पोहोचतात तेव्हा त्यांना एक चारचाकी गाडी तलावाच्या चिखलामध्ये अडकलेली दिसते. गावातील लोकांना विचार पडतो, ही गाडी नेमकं कोणाची आणि चिखलामध्ये कसं काय अडकली. लोक अगोदर त्या गाडीला बाहेर काढण्याचा विचार करतात, परंतु चिखलामध्ये अडकल्यामुळे त्या गाडीला बाहेर काढणं शक्य नव्हतं. त्यामुळे एका ट्रॅक्टरला दोरी बांधून त्या गाडीला बाहेर ओढलं जातं आणि जेव्हा ही गाडी बाहेर येते त्यावेळेस लोकांना दिसतं गाडीच्या काचांना आतमधून रक्ताचे डाग लागलेले आहेत. गाडीच्या काचेवरती बाहेरून लागलेले चिखलाचे डाग गावकऱ्यांनी जेव्हा पुसले तेव्हा त्यांनी गाडीच्या आतमध्ये पाहिले तर सर्वांना धक्काच बसला, कारण की त्या गाडीच्या आतमध्ये एका व्यक्तीचा मृतदेह होता. गावकऱ्यांनी तत्काळ या घटनेची माहिती पोलीस प्रशासनाला दिली. पोलिसांना याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तर दुसरीकडे गावामधील सर्व लोक तलावाच्या ठिकाणी तो मृतदेह कोणाचा आहे हे पाहण्यासाठी तिथे गर्दी करू लागले. यानंतर पोलिसांनी त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा चेहरा पूर्णपणे दगडाने ठेचलेला होता. त्याशिवाय त्याच्या शरीरावरती अनेक प्रकारच्या जखमा होत्या, त्यामुळं त्याची ओळख पटवणं अवघड झालं होतं. पोलिसांनी गावकऱ्यांना या मृतदेहाबद्दल विचारलं, त्यावेळेस त्यामधील एका व्यक्तीने या मृतदेहाची ओळख पटवली होती. त्या व्यक्तीने पोलिसांना सांगितलं, हा मृतदेह मालागावमधील प्रधान गुज्जरचा आहे, जो की भारताची रक्षा करण्यासाठी त्याची ड्युटी बॉर्डरवरती लावण्यात आली होती. प्रधान गुज्जर हा बी एस एफ जवान म्हणून भारतीय सैन्यामध्ये ड्युटीला होता आणि ज्या गाडीमध्ये मृतदेह सापडला होता ती गाडी देखील त्याचीच होती. यानंतर पोलिसांनी या भारतीय जवानाच्या कुटुंबातील लोकांना फोन केला आणि कुटुंबातील लोकांना हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी सांगितलं. प्रधानच्या आईवडिलांना या घटनेची माहिती मिळताच ते देखील काही वेळाने हॉस्पिटलला पोहोचले. आईवडिलांनी मुलाला मृत अवस्थेमध्ये पाहताच मोठ्याने हंबरडा फोडला. जो मुलगा काही दिवसा अगोदरच सुट्टीला आला होता. प्रधानची पोस्टिंग सिक्कीममध्ये लागली होती. प्रधानचं लग्न झालेलं होतं आणि त्याला दोन मुलंही होते. त्यामुळे तो सुट्टी घेऊन आपल्या आईवडील, पत्नी आणि मुलांना भेटण्यासाठी आला होता. प्रधानचे वडील रूप गुज्जर यांनी सांगितलं, त्यांचा मुलगा प्रधान दहा तारखेला सकाळी साडेआठ वाजता अजमेरला जायचं म्हणून घरातून निघून गेला. प्रधान गुज्जरचे दोन लहान भाऊ अजमेरमध्ये असलेल्या डिफेन्स अकॅडमीमध्ये शिक्षण घेत होते. भारतीय सैनिक आपल्या भावांनाच भेटण्यासाठी दहा तारखेला सकाळी आठ वाजता घरामधून निघून गेला होता. पोलिसांना हे देखील माहिती पडलं होतं, जेव्हा प्रधान गुज्जर आपल्या दोन लहान भावांना भेटून गावाकडे निघाला होता तेव्हा त्याच्याबरोबर त्याच्या नात्यामधील त्याचा पुतण्या जितू गुज्जर आणि त्याचे दोन मित्र देखील होते. पोलिसांना ही माहिती अजमेरमधील डिफेन्स अकॅडमीच्या डायरेक्टरने दिली होती. त्यांनी पोलिसांना हे सांगितलं होतं, प्रधान गुज्जर जेव्हा आपल्या लहान भावांना भेटायला आला होता तेव्हा त्याच्याबरोबर आणखी तीन जण होते. भावांना भेटल्यानंतर ते सर्वजण रात्री साडेआठच्या दरम्यान पुन्हा गावाकडे निघून गेले. पण प्रधान गुज्जर आणि त्याच्या नात्यामधील त्याचा पुतण्या आणि त्याचे दोन मित्र हे गावामध्ये पोहोचलेच नव्हते. इकडे गुज्जर कुटुंबावरती दुःखाचा डोंगर पसरला होता, कारण की जो मुलगा काही दिवसा अगोदरच सुट्टीला आला होता, ज्याची कोणाबरोबर काही दुश्मनी नव्हती आणि त्याची अशी भयंकर पद्धतीने हत्या करणं आणि तेही भारतीय जवानाची. ही एक धक्कादायक गोष्ट होती. पण प्रधान गुज्जरबरोबर त्याच्या नात्यामधील त्याचा पुतण्या जितू गुज्जर हा देखील होता. तो देखील घरी पोहोचला नव्हता. त्यामुळे कुटुंबातील लोकांना शंका येत होती, त्याच्याबरोबर पण अशी काही दुर्घटना तर घडली नसेल. त्यामुळे गुज्जर कुटुंबातील सर्व नातेवाईक आणि गावामधील लोक यांनी पोलिसांवरती दबाव टाकला. पोलिसांनी त्यांना आश्वासन दिलं, मी येणाऱ्या चोवीस तासामध्ये या घटनेचा छडा लावू. प्रधान गुज्जरच्या गाडीमध्ये एक मोठे लाकडी दांडके देखील होते, ज्याच्यावरती रक्ताचे डाग होते. याशिवाय प्रधानची पॅन्ट देखील काढलेली होती, म्हणजे त्याचा मृतदेह अर्धा नग्न अवस्थेमध्ये होता. आर्मीमध्ये असलेल्या प्रधानला अतिशय भयंकर पद्धतीने मारलं होतं. त्या मारण्यावरून असं वाटत होतं, जो कोणी मारणारा व्यक्ती आहे त्याला प्रधानचा खूप जास्त राग होता. कुटुंबामधील लोक आल्यानंतर आणि मृतदेहाची ओळख पटल्यानंतर प्रधानचा मृतदेह शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवून देतात. पोलीस सर्वात अगोदर प्रधानच्या आईवडिलाला त्याच्याबद्दल माहिती विचारतात. तेव्हा त्याचे आईवडील सांगतात, प्रधान दहा तारखेला सकाळी साडेआठ वाजता अजमेरमधील डिफेन्स अकॅडमीला जाणार होता आणि त्यानंतर तो घरी येणार होता, असं सांगून तो घरातून निघून गेला. कारण की अजमेरमधील डिफेन्स अकॅडमीमध्ये त्याचे दोन्ही लहाने भाऊ शिक्षण घेत होते. पोलिसांना ही माहिती मिळताच पोलिसांनी लगेचच अजमेरला जाणारे ज्या ज्या ठिकाणी टोल नाके लागतात त्या सर्व ठिकाणी सी सी टी व्हीचा तपास शोध सुरू केला. याशिवाय प्रधानच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स काढले, जेणेकरून हे समजेल त्यांनी लास्ट कॉल कोणत्या व्यक्तीला केला होता. ज्या प्रकारे प्रधानच्या आईवडिलांनी माहिती दिली ती प्रधान अजमेरमधील डिफेन्स अकॅडमीला गेला होता, त्याचप्रमाणे पोलिसांनी डिफेन्स अकॅडमीच्या डायरेक्टरला देखील विचारलं होतं, प्रधान गुज्जर खरंच या ठिकाणी त्याच्या भावांना भेटण्यासाठी आला होता का? मग त्या डायरेक्टरनी सांगितलं होतं, प्रधान जेव्हा त्यांच्या भावाला भेटण्यासाठी आला होता तेव्हा त्याच्याबरोबर तीन जण आणखीन होते. प्रधानच्या नात्यामधील पुतण्या जितू गुज्जर आणि आणखीन दोन जण होते. त्यामध्ये प्रधान आणि त्याचा पुतण्या जितू गुज्जर हे दोघं गाडीमधून खाली उतरले होते, परंतु ते दोन व्यक्ती मात्र गाडीमधून खाली उतरले नव्हते. डिफेन्स अकॅडमीच्या डायरेक्टरनी या चौघांना चहा पिण्यासाठी देखील बोलवलं होतं, परंतु गाडीमधील दोन जण मात्र गाडीच्या खाली उतरले नव्हते. फक्त प्रधान आणि त्याचा पुतण्या जितू हे दोघंच गाडीमधून खाली उतरले होते. चहा पित असताना प्रधानच्या मोबाईलवरती एक कॉल देखील आला होता आणि त्या कॉलवरती प्रधाननी सांगितलं होतं तो संध्याकाळपर्यंत तिथे पोहोचेल, अशी माहिती डिफेन्स अकॅडमीच्या डायरेक्टरने पोलिसांना दिली होती. त्यानंतर प्रधान गुज्जर आणि त्याचे मित्र अकॅडमीमधून निघून गेले होते. त्यावेळेस रात्रीचे साधारणतः साडेआठ पावणे नऊ वाजले होते. प्रधानला जो लास्ट फोन आला होता तो पोलिसांनी चेक केला. तो फोन त्याच्या वडिलांनीच केला होता. वडिलांनी प्रधानला हे विचारण्यासाठी फोन केला होता, तू साधारणतः रात्री किती वाजेपर्यंत घरी येशील? तेव्हा प्रधाननी सांगितलं होतं तेव्हा प्रधाननी सांगितलं रात्री साडेदहा ते अकराच्या दरम्यान घरी पोहोचेल. पण त्यानंतर भरपूर वेळ झाला तरी देखील प्रधान घरी आला नव्हता आणि त्याचा मोबाईल नंबर देखील स्विच ऑफ लागत होता. पोलिसांना आतापर्यंत जी काही माहिती मिळाली होती त्या आधारे पोलीस संशय घेतात. प्रधानच्या गाडीमध्ये आणखीन जे दोन व्यक्ती होते त्याच दोन्ही व्यक्तीने आर्मीमध्ये असलेल्या प्रधान आणि त्याचा पुतण्या जितू या दोघांची हत्या केली असावी. पोलिसांना तपासामध्ये हे माहिती पडलं, जेव्हा डिफेन्स अकॅडमीवरून हे लोक परतत होते तेव्हा ही चौघही जण दर्गा आणि पुष्कर या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते. पण त्यानंतर मात्र भारतीय जवानामध्ये असलेल्या प्रधानची डेड बॉडी सापडली होती. बाकीचे तीन जण कुठे आढळले नव्हते. त्यांचा कुठलाही प्रकारचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. प्रधानचा पुतण्या जितू गुज्जर याच्याबरोबर आणखी दोन मित्र होते. त्यांची नावं पोलिसांना माहिती झालं होतं. एकाचं नाव होतं राम अवतार तर दुसऱ्याचं नाव होतं हनुमान. सर्वात अगोदर पोलिसांनी जितू गुज्जर, हनुमान, राम अवतार या तिघांचाही मोबाईल नंबर ट्रॅकिंगवरती टाकला. याशिवाय त्यांच्या घरी जाऊन त्यांची चौकशी केली. घरच्यांनी त्यांना हेच सांगितलं, दहा तारखेला ते घराबाहेर पडले होते आणि अजूनही ते घरी परतले नाहीत. मोबाईल नंबर ट्रॅकिंगवरती टाकल्यामुळे पोलिसांनी सर्वात अगोदर प्रधानचा पुतण्या असलेला जितू गुज्जरला जयपूरमधून ताब्यात घेतलं, तर बाकीचे दोन जण राम अवतार आणि हनुमान या दोघांना किशनगडमधून ताब्यात घेण्यात आलं. तिघांनाही ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्यांची चौकशी करायला सुरुवात केली. अगोदर या तिघांनीही उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी जेव्हा त्यांना सक्तीने विचारलं तेव्हा या तिघांनी आपला गुन्हा कबूल केला. पण गुन्हा करताना त्यांनी जे कारण सांगितलं होतं ते अतिशय धक्कादायक कारण होतं. ते ऐकून पोलिसांना देखील विश्वास वाटत नव्हता. राजस्थानमधील अजमेर जिल्ह्यातील किशनगड या ठिकाणी रूप गुज्जर आपल्या कुटुंबासोबत राहत होते. गावामध्ये शेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. त्यांचा मोठा मुलगा प्रधान गुज्जर हा एक गबरू जवान असल्यामुळे शिक्षण घेत असतानाच त्याला भारतीय सैन्यामध्ये नोकरी मिळाली होती. मुलगा भारतीय सैन्यामध्ये नोकरीला लागल्यानंतर घराची आर्थिक परिस्थिती देखील मजबूत झाली होती. नोकरीला लागल्यानंतर काही वर्षांनी प्रधान गुज्जरचं रूपा नावाच्या मुलीसंग लग्न झालं. मोठा मुलगा आर्मीमध्ये जॉईन झाला म्हणून रूप गुज्जरला वाटत होतं आणि प्रधानला वाटत होतं आपल्या घरातील दोन लहान भाऊ यांनी देखील आर्मीमध्ये जॉईन व्हावं. म्हणूनच तर अजमेरमधील डिफेन्स अकॅडमीमध्ये त्यांना शिक्षण घेण्यासाठी पाठवलं होतं. प्रधानला जेव्हा पण आर्मीमधून सुट्टी मिळायची तेव्हा तो आपल्या कुटुंबातील लोकांना भेटण्यासाठी घरी यायचा. प्रधान गुज्जरचा एक पुतण्या होता, त्याचं नाव होतं जितू गुज्जर. पण या दोघांच्या कुटुंबामध्ये गेल्या बऱ्याचशा दिवसापासून बोलणं बंद होतं. दोन्ही कुटुंब एकामेकांवरती नाराज होतं. ते असून देखील जितू गुज्जर आपले चुलते प्रधान गुज्जर यांच्या घरी जाणं येणं करायचा. प्रधान असेही भारतीय सैन्यामध्ये ड्युटीला असल्यामुळे खूपच कमी सुट्टीवरती घरी यायचा. त्यामुळे गावामध्ये त्याचे कोणाबरोबरही काही वाद नव्हते. प्रधान गुज्जर आणि पुतण्या जितू गुज्जर यांचं कुटुंब जरी एकमेकांशी बोलत नसलं तरी देखील प्रधान आणि जितू यांच्यामध्ये एक चांगली मैत्री होती. त्यांना पाहून कोणालाही वाटत नव्हतं हे काका पुतणे असतील, कारण की प्रधानच्या वयापेक्षा फक्त चार ते पाच वर्षांनीच लहान जितूचं वय होतं. जितू गुज्जरचं देखील लग्न झालं होतं. त्याची पत्नी खूपच जास्त सुंदर होती. जितू गुज्जरची पत्नी नात्याने प्रधान गुज्जरची सून लागत होती. जितूच्या लग्नानंतर जेव्हा प्रधान सुट्टीवरती गावाला आला होता तेव्हा त्याने जितूच्या पत्नीला पहिल्यांदा पाहिलं होतं. तेव्हा भारतीय सैन्यामध्ये असलेल्या प्रधानला पहिल्याच नजरेमध्ये जितूची पत्नी आवडली होती, कारण की ती एवढी सुंदर होती, तिला जो कोणी बघन तिच्याकडेच पाहत राहायचा. जितूची पत्नी शिक्षित होती आणि ती सोशल मीडियावरती देखील ॲक्टिव्ह राहायची. प्रधान आणि जितूची पत्नी यांच्यामध्ये फक्त एकदाच बोलणं झालं होतं. त्यानंतर मात्र प्रधानला वाटत होतं जितूच्या पत्नीबरोबर आपलं वारंवार बोलणं झालं पाहिजे. कालांतराने प्रधान आणि जितूच्या पत्नीमध्ये बोलणं वाढलं. सोशल मीडियावरती देखील या दोघांनी एकामेकाला फॉलो केलं होतं, तसंच ते चॅटिंग देखील करायचे. दुसरीकडे जितूला याबद्दल जळण व्हायला लागली होती. आपली पत्नी आपल्या चुलत्याबरोबर अशा प्रकारे बोलते याबद्दल त्याला चीड यायला लागली होती. यासाठी जितूने आपल्या पत्नीला देखील सांगितलं होतं तिने चुलते असलेल्या प्रधानबरोबर बोलणं बंद केलं पाहिजे. पण जितूची पत्नी ही एक फ्रेंडली आणि हसमुख स्वभावाची होती. ती जितूला म्हणायची, आपण कोणाबरोबर बोलतोय म्हणून त्यामध्ये वाईट काही नसतं, पण त्या पाठीमागं आपण जे काही घाणेरडे विचार करतो ते वाईट असतं. जितूची पत्नी म्हटली, प्रधान एक चांगला व्यक्ती आहे आणि असं पण तो सुट्टीला आल्यावरती गावामध्ये फक्त दहाच दिवस राहतो. पत्नीच्या तोंडून हे ऐकल्यानंतर जितूला आणखीन जास्त राग आला होता. त्याला संशय झाला होता त्याची पत्नी आणि त्याच्या नात्यामधील चुलता प्रधान यांच्या दोघांमध्ये काहीतरी संबंध आहे. जितूची पत्नी प्रधानचं जास्त कौतुक करत होती, म्हणून जितूला आपल्या पत्नीवरती आता संशय झाला होता. या कारणामुळं जितू आणि त्याच्या पत्नीमध्ये जोरदार भांडण झालं होतं. पण कालांतराने जितूच्या पत्नीने त्याला विश्वास दाखवला, ती आता यापुढे कधीही प्रधानबरोबर बोलणार नाही. तसंच तिने प्रधानला देखील सांगितलं होतं. त्यामुळे जितू आणि त्याची पत्नी पुन्हा पहिल्यासारखं आनंदात राहायला लागले. पण जितूच्या पत्नीने खोटं सांगितलं होतं. ती हे सर्व झाल्यानंतर देखील प्रधानबरोबर चॅटिंग करायची आणि लपून लपून कॉलवरती बोलायची. ही गोष्ट जितूला पुन्हा समजली. त्यामुळे जितूचा राग आणखीनच वाढला होता. तो आपल्या पत्नीला सांगून कंटाळला होता. त्यामुळे त्यांनी एक निर्णय घेतला, त्याचा चुलता भारतीय सैन्यामध्ये असलेला प्रधान गुज्जर याला संपवण्याचा. सप्टेंबर महिन्यामध्ये दोन हजार एकोणीसला प्रधान गुज्जर हा सुट्टीवरती घरी आला होता. प्रधान ज्यावेळेस गावाला आला होता त्यानंतर तो जितूच्या पत्नीला देखील भेटला होता. त्यावेळेस जितूची पत्नी एका कोचिंग क्लाससाठी अजमेरमध्ये जात होती. प्रधान जेव्हा सुट्टीवरती आला होता तेव्हा तो जितूच्या पत्नीला घेण्यासाठी क्लासपर्यंत जायचा. त्या गोष्टीची देखील भनक जितूला लागली होती आणि आता त्यांनी यावेळेस पक्का विचार केला होता प्रधानला आपल्या रस्त्यामधून बाजूला करायचा. त्यामुळे प्रधान जेव्हा घरी आला होता त्यानंतर अजमेर येथे आपल्या भावांना भेटण्यासाठी डिफेन्स अकॅडमीला जायचं होतं आणि ही गोष्ट जितूला देखील माहिती होती. त्यासाठीच तर जितूने एक प्लॅन बनवला. आपल्या दोन मित्रांना डिफेन्स अकॅडमीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे या बहाण्याने तो आपल्या दोन्ही मित्रांना प्रधान गुज्जरबरोबर अजमेरमधील डिफेन्स अकॅडमीमध्ये घेऊन गेला होता. पण जाताना या चौघांनीही दारूची पार्टी केली होती. त्यामुळे त्याचे दोन मित्र गाडीमधून उतरले नव्हते. ते म्हणाले होते, आम्हाला दारू जास्त झाली. त्यामुळेच तर प्रधान आणि त्याचा पुतण्या जितू गुज्जर हे दोघंच डिफेन्स अकॅडमीमध्ये गेले होते. तिथून भावांना भेटल्यानंतर पुन्हा घरी येत असताना चौघं अगोदर दर्गा आणि पुष्कर या ठिकाणी फिरायला गेले. पुन्हा गावाकडे येताना त्यांनी दारूची पार्टी केली आणि एका निर्जन स्थळी आल्यानंतर या तिघांनी गाडी थांबवण्याचा आग्रह केला. गाडीमध्ये बसून कंटाळा आलाय, थोडं गाडीच्या बाहेर पाच दहा मिनिटं उभा राहू म्हणून हे चौघंजणं खाली उतरले. खाली उतरल्यानंतर प्रधानच्या डोक्यामध्ये मागून एक लोखंडी रॉडनी जोरदार प्रहार करण्यात आला. यामध्ये प्रधान पाठीमागं पाहणार तेवढ्यातच दुसरा एक घाव त्याच्या डोक्यामध्ये बसला. त्यामुळे प्रधान जागीच कोसळला. त्यानंतर प्रधानचा पुतण्या जितू, त्याचे दोन मित्र सीताराम आणि हनुमान या तिघांनी प्रधानची निर्घृणपणे हत्या केली. त्याचा चेहरा ओळखू येऊ नये म्हणून त्याचा चेहरा दगडाने ठेचला. याशिवाय त्याची पॅन्ट काढून त्याच्याबरोबर घाणेरडे काम देखील केले. त्यानंतर त्याचा मृतदेह गाडीमध्ये टाकला आणि गाडीची विल्हेवाट लावण्यासाठी ती गाडी पुढे नेली. परंतु अंधार असल्यामुळे त्यांना अंदाज आला नाही आणि ती गाडी एका तलावाच्या चिखलामध्ये अडकली. या तिघांनी गाडी बाहेर काढण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु चिखलामध्ये गाडी अडकल्यामुळे ती बाहेर निघू शकली नाही आणि रात्रीमधूनच हे तिघं तिथून पसार झाले. लग्न झालं असून देखील काही काही पुरुष आणि काही काही महिला बाहेर लफडे करतात आणि त्यामधूनच अशा भयंकर घटना घडतात. घटना दोन हजार एकोणीसमध्ये राजस्थानच्या अजमेर जिल्ह्यामध्ये घडली. पण या स्क्रीनशॉटच्या माध्यमातून पाहू शकता, ही एक खरी घटना आहे. पण कोणत्याही प्रकारची खोटी crime story लोकांना दाखवत नाही. त्यामुळे अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि या घटनेवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.